Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. मी पण बघा अशी मजेत आहे. <laughs> बघा तुम्हाला काही दिसणार नाही एवढं तेवढं. इथे मला जायला पण जागा नाही उरलेली. तर आज आहे ना मी यांच्या साईडचा जो कपाट आहे तो आवरतीये आणि बरेचसे कपडे असे की जे वर्षा वर्षापासून घातलेले नाहीये, <laughs> म्हणजे 5-6 वर्ष झाले त्यांना घातलेलं नाहीये आणि आता ती साईज येत पण नाही त्यांना. तर मग बरेचसे असे कपडे मी काढले जे कलर वगैरे गेलेला, काही ना काही असं ठेवायचं असतं आपल्याला की नाही आपण घालू, आपण वापरू. ते मन असतं ना की आहे आणि मग कधीतरी घालता येईल असं ठेवतो आपण त्याला, पण तसं नाही करायला पाहिजे. ते आपण ठेवतो कधीतरी घालणारे म्हणून, पण तसं काय होत नसतं, <laughs> ते तसेच पडून असतात. आणि जेव्हा आपल्याला कळतं की हे आहे तेव्हा ती साईज आपल्याला येत नसते. त्यासाठी ना बरेचसे आज आहे ना मी जागा भरपूर रिकामी केली आहे. I am so happy <laughs> कारण की ना कपडे ठेवायला एवढा आता नवीन कपडे आल्यानंतर आहे ना जुने कपडे निघले पाहिजे, जे वापरत नाही आपण ते निघले तेव्हाच त्यांना जागा होईल ना. तर नवीन कपडे ठेवायचे एवढा ताप होत होता मला, पण फायनली आज बऱ्याचशा मी जागा करून घेतलेली आहे, बरेचसे असे कपडे आउट केले. तर आता हे नाही काढणार आहे मी, कारण की हे ह्यांचे म्हणजे चांगले चांगले कपडे वगैरे आहेत ड्रायक्लीन वगैरे करून ठेवलेले. तर ह्यांना मी हात नाही लावत, ह्यांना आवडत नाही उगाच ह्याच्यासोबत छेडछाड केलेली. नाहीतर मग कुठं काही कार्यक्रम वगैरे जायचं असलं ना कुठं, तर मग हे विचारतात हे कुठे ते कुठे, हे त्यांना माहीत असतं की ह्यांचे हे कपडे हे कुठे ते कुठे, ते त्यांनी बघून घेतात. माझी काहीच इन्व्हॉल्वमेंट नसते ह्याच्यामध्ये. तर ह्या कपड्यांना मी अजिबात हात लावत नसते कधी, हे त्यांनीच बघतात, त्यांनीच ड्राय क्लीनला वगैरे देतात, त्यांनी ठेवतात, मी हात नसते लावत. बाकीचं हे सगळे मी रिकामं केलंय, न लागणारे कपडे त्यांना विचारून काढले. आता हे सगळा पसारा मला आवरायचा आहे आणि आता हा पसारा मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे सगळे घालायचे कपडे आहेत, हे सगळे त्यांनी घालणारे म्हटले. आणि हे तर मी इथं रिकामं करून टाकले पूर्णपणे, फक्त हे सगळे समोरचे जे आहेत ना ते नाही काढायचे. आणि हे जे आहेत हे एक्स्ट्रा कपडे आहेत, हे त्यांनी घालत नाही, घालणार नाही. आणि हे कधी बरेचसे कपडे तर असे जे आमच्या लग्नाच्या आधी जे मी त्यांना घातलेलं पण बघितलं नाही, पण त्याला पण ठेवलं होतं. म्हटलं बस इनफ झाली आता लाईफ त्यांची, बस झाली आता. तर ह्या सगळ्या कपड्याच्या मला व्यवस्थित घड्या घालून व्यवस्थित ठेवणं आहे. आता मला ह्याच्यामध्ये किती वेळ जातो I don't know, पण आता ठीक आहे.
चला कामाला सुरुवात करूया.
इथं मी काढायच्या टायमिंगलाच ठेवताना मला प्रॉब्लेम होईल असा विचारच केला नाही आणि सगळं मिक्सअप काढून टाकले, सगळं मिक्स केलं. नाहीतर मी ना साईड साईडला म्हणजे पॅन्ट्स वगैरे ठेवायला पाहिजे होत्या, नाईट ड्रेस वगैरे ठेवायला पाहिजे होते, शर्ट्स वगैरे, टी शर्ट. पण आता ठीक आहे, मी माझ्या हातानंच माझं काम वाढवलं आहे, काय हरकत नाही. आणि मला आहे ना खूप अशी बारीक घडी करायची होती, पण म्हटलं बघू पहिले किती जागा असती. पॅन्ट्सला तर मला आहे ना एका कप्प्यात काही जागा होतच नव्हती, त्यामुळं मला असा विचार होता की पहिले बघते किती बसते किती नाही, ते दोन कप्प्यामध्ये पॅन्ट्सच ठेवून टाकतील. कारण की जीन्स अशा असतात ना मोठ्या की जीन्सला खूप जागा लागते. मग पहिले तर मी असं केलं, नंतर मग ह्यांनी आल्यानंतर मी ह्यांना विचारलं की जे जास्त डेली वेअरमध्ये येतं ना तर ते वरच्या साईडला ठेवते. आणि मग ह्यांची थोडीशी मदत झाली, म्हणजे सांगितलं ह्यांनी की हे हे वरती ठेव आणि हे नको आहे, हे कधीतरीच घालतो वगैरे. आणि काय होतं जास्त तर ह्यांच्या कामावर फॉर्मल कपडे असतात, मग जीन्स तेवढा नाही, जीन्स मग बॉटमला ठेवलं तरीही चालते, वरच्या साईडला मस्त त्यांचे डेली यूजचे कपडे ठेवले. आणि तरी पण मला नाही नाही म्हणता एक तास लागला फक्त ह्यांचं कपाटमध्ये कपडे ठेवायला, काढायला बी नाही, सॉर्ट करायला बी नाही, फक्त ठेवायला मला आहे ना एक तास लागला. खूप असं कन्फ्युजनमध्ये होते, पण हॅपी पण झाले, कारण की जागा तर झाली ठेवायला. म्हणजे रोजचे कपडे ठेवायला मला खूप ताप होत होता, खूप असं कोंबाकोंबी म्हटलं तरीही चालेल, कोंबून कोंबून ठेवायचे म्हटलं तरीही चालेल, तसं काही होत होतं माझ्यासोबत. पण आता बरेचसे कपडे निघालेत कपाटाच्या बाहेर, तरीही जागा तेवढी कमी नाही झाली जेवढी मला हवी होती. म्हणजे मला असं वाटलं होतं की निदान भरपूर कपडे अशी रिकामी जागा स्पेस दिसला पाहिजे ठेवण्यासाठी, पण नाही, पूर्ण गच्च कपाट भरलंच तरी पण. पण ठीक आहे, आता काय करायचं, तरी थोडी जागा झाली त्यामध्येच मी समाधानी आहे. आणि बोलता बोलता बघा माझं कपाट पण आवरून झालेलं आहे.
आणि हे बघा फ्रेंड्स, आज आहे सेकंड डे आणि आज मला ही रूम रिकामी करून स्वच्छ करून म्हणजे आवरायची. आता दसरा आहे, पण सध्या सगळी एवढा पाऊस चालू आहे ना, हे कामं काही बाहेरचे धुणं, एवढं धुणं धुतलं आहे मी, म्हणजे एवढे गोधडे धुतले आहे, अजून बाहेर आहे, ही एक धुतली आहे, ती एक धुतली आहे. आता तुम्हाला बाहेर सगळे कपडेच कपडे दिसणार, कारण की खूप कपडे आता पाऊसच चालू आहे एवढा, आत्ता सध्या पाऊस थांबला आहे. हे उशीचे कवर आहे, मी सगळ्या उशींचे कवर धुवून टाकले. हे त्यांनी न घालणारे कपडे बाजूला काढले, आता ह्याचं काय करणार माहीत नाही. तर हे ते कपडे, मी माझं कपाट आवरलं, त्याच्यातले काही हे कपडे हे जे मी नाही घालणार ते मी साईडला काढून ठेवले. आणि आता ही रूम रिकामी करायला मला जास्त वेळ तर नाही लागणार, जास्त सामान नाही आहे. इथे काही सामान आहे, इथे काही सामान आहे आणि एवढं सगळं आता काढते. तर जास्त वेळ नाही लागणार, 1-2 तासात माझी ही रूम स्वच्छ करून होऊन जाईल. कारण फक्त वरचं वरचं करायचं म्हणलं ना तेवढा वेळ लागत नाही. पण आता मी हे सगळं बाहेर घेऊन आणि जे काही कपडे धुवायचे, जे काही आता गोधड्या, आता ही गादी ना, तर ह्या गादीखाली पण आहे ना गोधड्या आहेत आणि आमच्या गादीखाली पण, आमच्या गादी खालचं आता नाही करणार कारण की पाऊस खूप चालू आहे. तर ह्या रूममधले ऑलमोस्ट गोधडे वगैरे झालेले आहे, जे काय ब्लँकेट्स वगैरे होते तर ते आता मी साईडला ठेवते आणि जे नाही धुतलेले ते साईडला ठेवते. आणि एवढे सगळे कपडे आता इकडं तिकडं ठेवलेले आहे ना सुकवायला, कारण की 2 दिवसापासून पाऊस चालू आहे आमच्या इकडं, कपडेच सुकत नाही आहे. मग आता हे सगळं आवरायला मला 1-2 तास लागेल म्हटलं, त्यानंतरच आंघोळ वगैरे करावं निवांत. तर चला कामाला सुरुवात करूया. कुठून करू प्रश्न पडलाय आता. पहिले तर मला जागा करायची आहे, सगळीकडे कपडे कपडे झाले, पहिले कपड्यांच्या घड्या घालते, नंतर मग जागा होईल, नंतर कामाला सुरुवात करते.
पसारा करून आणि त्यामध्ये जर काम करायचं असलं तर बिलकुल पण सुधरत नाही. ते जर किचन ओट्यावर असू दे नाही तर कुठेही असू दे, गॅलरीमध्ये बिलकुल पण जागा नव्हती, सगळीकडे कपडे कपडेतच होते आणि मला बिलकुल पण काम सुधरत नव्हतं की नेमकं मी हे घरातलं सामान बाहेर नेऊन ठेवू कुठं नेमकं. तर मग त्यामुळे ना सगळ्याच्या घड्या पहिले घालून घेतल्या. आणि म्हणजे ह्या रूममध्ये पण सगळीकडे बेडवर, पलंगवर सगळीकडे मी असे ना अर्धवट, म्हणजे अर्धवट पण नाही, थोडे जास्त 80% सुकलेले असे कपडे ना टाकले होते, जे हवेनं आणखी सुकतील फॅन लावून वगैरे. तर त्यासाठी मी सगळीकडे असे कपडे कपडे टाकले होते. म्हटलं आता सगळ्यात पहिले घड्या घातल्या आणि बाकीचं जे मेन मेन म्हणजे थोडं बहुत छोटं मोठं सामान होतं ना ते बाहेर ठेवलं. तर ह्यावेळेस ना सगळे सण लवकर आले आणि असं वाटतंय पावसानं पण ठाणून घेतलं आहे की समजा ह्यावेळेस दसरा काही होऊ देणार नाही आहे, म्हणजे cleaning वगैरे होऊ देणार नाही आहे, दिवाळीतच करा असं म्हणतोय वाटतं, पण नाही, आम्ही करणार म्हणजे करणार. तर मी ह्यावेळेस तसंच करणार आहे, जसं जमेल तसं, पाऊस जेव्हा थांबेल तेव्हा, आणि म्हणजे जेवढं जमेल तेवढं करणार. आता पावसानं नाहीच थांबायचं म्हटलेलं तर काय करू शकतो आपण.
हे बघा आता हे 10च मिनिटात पूर्ण रूम रिकामी केली आहे. फक्त एक हॉट काही काढणार नाही आहे आणि ते बेड पण काही काढत नाही मी, कारण त्यात तर एवढं सामान आहे ना, तो मला असं थोडासा सरकावं लागेल असं तिथलं आवरायला, म्हणजे तिथे खालचं पण स्वच्छ करून घेते. तर त्यासाठी मला आईची हेल्प लागेल, नाही तर ह्यांनी असले तर घरामध्ये. बाकी आता हे सगळं रिकामं झालं आहे, तर वरचे जाळे वगैरे काढते.
तसं सध्या आहे ना जाळे वगैरे काही लागलेले नव्हते, कारण की एक महिना पण झाला नसेल मी स्वच्छ केले होते, म्हणजे जाळे वगैरे सगळीकडचे काढून घेतले होते. पण ते असताना आपल्या मनाला काही समाधान मिळत नाही जोपर्यंत आपण करत नाही. आणि जेव्हा आपण दसऱ्याची साफसफाई करतो तेव्हा तर असं असतं आपलं की हर एक छोट्या छोटी गोष्ट आहे ना क्लीन झाली पाहिजे, हर एक छोट्या छोट्या गोष्टी करायला पाहिजे.
मग त्यावर धूळ असू दे किंवा नसू दे, ते आपल्याला जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत वाटत नाही की आपण ही सणाची अशी कामं वगैरे काढलेली आहे. आणि ह्या फेदर डस्टरमुळे ना एवढी जास्त हेल्प होते, आपलं छत कितीही उंच असू दे आपण व्यवस्थित त्याला आहे ना पुरवू शकतो. आणि तसं तर झाडून पण व्यवस्थित निघतं, पण तेवढं नाही जेवढा म्हणजे व्यवस्थित आपला हात वगैरे पोहोचला तर आपण क्लीन करू शकतो. किंवा मग टेबल घेतला तर टेबलवर उतरा किंवा चढा, आणि त्याच्यात खुर्ची घेतली त्याच्यावर पण सेम चढायचं उतरायचं, खूप टाईम वेस्ट वगैरे होतो. तर हे डस्टर मला खूप कामी आलं आहे आणि छान पण आहे. आणि प्लस आहे ना जे बाल्कनी होती, बाल्कनी जी आहे आमची, तर त्याचं जे छत आहे ते खूप जास्त उंच आहे, त्यामुळं तिथं आहे ना झाडून पण व्यवस्थित करता येत नव्हतं. तर त्यामुळे ना मला हे जास्त खूप उपयोगी पडलं. तर तुम्हाला मागवायचं असलं तुम्हाला कमेंट करू शकता. cleaning वगैरे झाली आणि घरं पुसून पण झाले. आता बाहेरचे सगळं सामान ठेवलं होतं ना ते घरात घेते. जेवढे पण उशीचे कवर होते ना ते उशी सगळी ना त्याच्यामध्ये घालते. आणि काय ना जेवढे पण मी गोधड्या वगैरे धुतले आहे त्याच फक्त इथे ठेवणार मी, बाकीच्या साईडलाच ठेवणार. जेव्हा पण ऊन वगैरे पडेल ना तेव्हा लगेचच धुवायला, म्हणजे मिक्सअप व्हायला नको. आणि समजा आता झालेच हे सगळे धुवून, उन्हानं जर साथ दिली तर लवकरच होऊन जाईल, नाहीतर मला असं वाटतंय की दसरा होईल आणि त्यानंतर दिवाळीमध्येच मला काही हा सगळा राहिलेला बिछाना आहे ना तेव्हाच धुवायला जमणार आहे. आता फक्त 4 ते 5 दिवसच बाकी आहे घटस्थापनाला. मग काय आपल्याला म्हणजे आपण सणामध्ये तर तेवढं काही करत नाही, बाकी सणामध्ये खायचं प्यायच्या गोष्टीच असत्या. नंतर मला असं वाटते मग दिवाळीतच होत्या का काय ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे राहिलेले जे बिछाना वगैरे आहे, पण काय हरकत नाही, आता तेव्हा तर तेव्हा करता येईल. आता हे सगळं काम झालं आणि उशिरा मस्त असं 12-12:30 वाजले होते मला आंघोळीला. तर तेव्हा आवरलं स्वतःचं आणि नंतर स्वयंपाक करायला घेतला. जास्त भूक लागली होती, खतरनाक भूक लागलेली होती. आणि आता मी बनवली भेंडी. खाली आल्यानंतर सगळ्यात आधी ना मी कुकरच लावलं होतं, म्हणजे कुकर शिट्टी वगैरे होईपर्यंत, थंड होईपर्यंत मग दुसरी भाजी मला करायला येईल त्यासाठी. तर मी पहिले कुकर लावलं होतं, डाळ भात लावला होता, म्हणजे आता वरण बनवणार मी. आणि हे शिजेपर्यंत आहे ना माझी दुसरीकडे भाजी पण करून झाली, भेंडी बनवली होती. आणि आपल्याला जेव्हा पण जास्त भूक लागलेली असते ना तेव्हा आपल्याला काहीही जेवायला असू दे, मग ते आपल्या आवडतं असो किंवा नसो, आपल्याला जास्त टेस्टी लागतं जेव्हा एक्स्ट्रा भूक लागलेली असते. आणि जेव्हा नसते भूक तेव्हा कितीही छान असू दे, आपण त्याच्यामध्ये काही ना काही नुक्स काढत असतो. तसं तर मी स्वतःच बनवत असते आणि स्वतःला स्वतः सांगत असते की हे हे कमी आहे आणि ते जास्त आहे वगैरे वगैरे. पण आपल्या बायकांना म्हणजे असं आहे की समजा जर चांगलं झालं आहे तर समोरच्यानं जे पण खातायत ना त्यांनी म्हणायला पाहिजे की हां छान झालं आहे. जसं की आता ह्यांनी ना काही कमी पडलं तर व्यवस्थित सांगतात की हां हां हे कमी पडलं आहे. पण जेव्हा चांगलं होतं ना तेव्हा ह्यांनी कधीच म्हणत नाहीत की चांगलं झालेलं आहे. म्हणजे ही सवय का बरं आहे? आपल्याला आपली फक्त एवढीच अपेक्षा असते की काहीतरी चांगलं झालं आहे तर त्याला अप्रिशिएट केलं पाहिजे. पण ठीक आहे. आणि आता तुम्हाला जो काही फटाक्यांचा आवाज आला आहे ना, तर तो प्लीज अवॉइड करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ ना इथंच एंड करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप पण करा. आणि मी म्हटले ना तुम्हाला की पाऊस काही कामं होऊ देणार नाही ह्या वेळेस, आणि बघा कसा मोठा पाऊस पडतोय आणि नॉनस्टॉप म्हणजे सारखं आहे ना 4-5 दिवसापासून सारखं पाऊस चालू आहे. असो, चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.